आणि दुसरीकडे नवी मुंबईमध्ये सुद्धा ऐरोलीमध्ये आज महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारसभेचं आयोजन करण्यात आलंय आणि उद्धव ठाकरे या सभेमध्ये मार्गदर्शन करणार आहेत. या महासभेमध्ये महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते जाहीर पक्ष प्रवेश करणार आहेत आणि उद्धव ठाकरे यांनी लोकशाही टिकवून ठेवण्याचं काम केलंय आणि त्यांच्या कामाविषयी, त्यांच्याविषयी असलेलं प्रेम आणि आदर पाहून ऐन निवडणुकांच्या तोंडावर महायुतीचे कार्यकर्ते हे जाहीर पक्ष प्रवेश करणार आहेत. त्यामागे नवी मुंबई शहरामधील भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असल्याचं सुद्धा कारण विठ्ठल मोरे यांनी सांगितलंय आणि त्यांच्याशीच संवाद साधला आमचे प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांनी. पाहूयात.
आपल्यासोबत नवी मुंबईचे विठ्ठल मोरे आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगाल काका, आजची ही महासभा एकनिष्ठतेची आहे, कशा प्रकारचं आयोजन केलेलं आहे?
नमस्कार, मी जिल्हा प्रमुख विठ्ठल मोरे. आज ठाणे लोकसभा माननीय राजन विचारे या मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आहेत आणि ह्या लोकसभेच्या दरम्यान माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांची ही पहिली सभा या मतदारसंघात ऐरोली येथे होते.
आज नक्की कोणत्या पक्षातील कार्यकर्ते शिवसेनेकडे येणार आहेत?
ते मला तुम्हाला आता सांगता येणार नाही, पण एवढं तुम्हाला सांगतो, मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी प्रवेश होणार आहेत. मी स्वतः काल या ठिकाणी अनेक लोकांशी बोललो, जे लोक उद्या आज प्रवेश करणार आहेत. मी त्यांना प्रश्न विचारला, तुम्ही आजच या ठिकाणी प्रवेश का करता? आम्ही तर वर्षानुवर्ष इथे आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष गेल्या दोन वर्षापूर्वी आम्हाला न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे आम्ही काम करतोय, पण तरीसुद्धा आज काय येत आहे? त्यात त्या बऱ्याच लोकांनी सांगितलं, आमच्या मनामध्ये उद्धव साहेबांबरोबर काम करण्याचा एक विश्वास निर्माण झाला. म्हटलं का? कारण ह्या देशाची जी लोकशाही आहे, ही लोकशाही वाचवण्याचं काम किंबहुना ती मुहूर्तमेढ माननीय उद्धव ठाकरे यांनी उरवली आणि त्यानंतर सर्वच मग वंदनीय शरद पवार साहेब असतील, राहुल गांधी असतील, केजरीवाल असतील, अनेक लोक आहेत. आमच्या या महाविकास आघाडी जो इंडिया आघाडी आहे त्यामध्ये तेवीस पक्ष आहेत. त्यामुळे निरनिराळ्या पक्षांचे लोक नंतर एकत्र आले आणि ते निष्ठेने आले. आता बिहारमध्ये लालू प्रसादांचे चिरंजीव तेजस्वी यादव, आपण शिवाजी पार्कला त्यांचं भाषण ऐकलं बघा, त्या फॅमिलीला इतिहास आहे. जसं शरद पवार इथे ते बिहारमध्ये लालू प्रसाद यादव, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने या कठीण परिस्थितीमध्ये देशावर जे संकट आलेलं आहे, या संकटाला सामोरं जाण्यासाठी त्यांनी जो विडा उचलला आहे तो खरोखर आम्ही त्यांचा खूप कौतुक करतो की अशा प्रकारे जी लोक आपल्याला असं वाटत ही खूप मस्त करू लोक आहेत, पण नाही, ज्या वेळेला देशावरती संकट आलेलं आहे त्यावेळेला ही माणसं सर्व एकनिष्ठतेने देशाच्या या लोकशाहीची ध्वजा अखंड फडकत ठेवण्यासाठी आणि आपलं संविधान जे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे ते संविधान कुठल्याही परिस्थितीत बदलणार नाही, कारण संविधान हे आपल्या सर्वांना एकत्र ठेवणारं एक मोठा आपला धर्मग्रंथच आहे, म्हणून त्याचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य या भावनेने ही सर्व मंडळी एकत्र आलेली.
कॅमेरामॅन संदीप भारतीसह शिल्पा नरवडे, पुढारी, नवी मुंबई.